जय भीम, नमो बुद्धाय. प्रज्ञा प्रवाहाच्या या तिसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या भागात आपण मनाच्या शक्तीबद्दल बोललो होतो की आपले विचारच आपलं जीवन कसं घडवतात.
हो.
आज आपण त्याच विचारांना म्हणजे थोडं पुढे घेऊन जाणार आहोत आणि धम्मपदातील यमकवग्गामधल्या एका अत्यंत महत्त्वाच्या गाथेचा सखोल अभ्यास करणार आहोत.
बरोबर.
आजचा आपला विषय आहे द्वेषाने द्वेष संपत नाही.
अगदी. आणि ही केवळ एक शिकवण नाहीये की नाही, हे एक शाश्वत सत्य आहे. राग, द्वेष, सूड या भावनांचा आपल्या जीवनावर आणि समाजावर कसा परिणाम होतो आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग बुद्ध तत्त्वज्ञानात कसा सांगितला आहे, हे आपण आज पाहणार आहोत.
उत्तम. चला तर मग थेट त्या गाथेपासूनच सुरुवात करूया.
हो, नक्कीच.
ती गाथा अशी आहे: न हि वेरेन वेराणी सम्मंतीध कुदाचनम अवेरेण च सम्मंती एष धम्मो सनंतनो.
हम्म.
आणि याचा सरळ सोपा अर्थ म्हणजे या जगात द्वेषाने कधीही द्वेष संपत नाही, तो फक्त प्रेम आणि करुणेनेच संपतो. हा एक सनातन म्हणजे कधी न बदलणारा नियम आहे.
बरोबर. आणि इथे तुम्ही जो शेवटचा शब्द वापरलात ना, नियम, तो खूप महत्वाचा आहे. त्या गाथेतली शेवटची ओळ आहे, एष धम्मो सनंतनो.
एष धम्मो सनंतनो म्हणजे हा सनातन नियम आहे. तुम्ही यावर थोडा अधिक प्रकाश टाकाल का? कारण नियम हा शब्द ऐकल्यावर मला तर फिजिक्सचे नियम आठवतात, जसं की गुरुत्वाकर्षण.
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही.
तर हा तसा काही नियम आहे का?
हो, बुद्ध इथे कुठलाही नैतिक सल्ला देत नाहीयेत. ते असं म्हणत नाहीयेत की तुम्ही द्वेषाने द्वेषाला उत्तर देऊ नका, कारण ते वाईट आहे. ते एक नैसर्गिक सत्य सांगत आहेत, जसा तुम्ही गुरुत्वाकर्षणाचा उल्लेख केला.
अच्छा.
जसं आगीने आग विझवणं शक्यच नाही, त्यासाठी पाणीच लागतं. त्याचप्रमाणे द्वेषाच्या मानसिक आगीला शांत करण्यासाठी करुणेचं पाणीच लागतं.
म्हणजे द्वेषाला द्वेषाने उत्तर देणं म्हणजे आगीत पेट्रोल ओतण्यासारखं आहे.
अगदी. आग फक्त अजून भडकते. हा एक सायकोलॉजिकल लॉ आहे, एक मानसिक नियम आहे.
इंटरेस्टिंग. म्हणजे ही एक चॉईस नाही तर एक अटळ परिणाम आहे. पण हे सगळं ऐकायला खूप तात्विक वाटतं. हे प्रत्यक्षात कसं दिसतं हे समजून घेण्यासाठी एखादं उदाहरण आहे का? मला वाटतं या गाथेशी संबंधित एक प्रसिद्ध कथा आहे, बरोबर? श्रावस्तीमधली.
हो, आहे. ही कथा या नियमाला अगदी सोप्या पद्धतीने आपल्यासमोर मांडते. श्रावस्ती शहरात दोन माणसांमध्ये काहीतरी वाद झाला आणि त्यांच्यात भयंकर शत्रुत्व निर्माण झालं.
हम्म.
त्यातला एक जण दुसऱ्यावर प्रचंड चिडलेला होता. तो सतत शिवीगाळ करायचा, अपमान करायचा, बदला घेण्याच्या गोष्टी करायचा.
पण दुसरी व्यक्ती पूर्णपणे शांत राहिली. तिने रागाला रागाने
दिलंच नाही.
म्हणजे राग ही समोरच्याची समस्या आहे, माझी नाही, जोपर्यंत मी तिला माझी समस्या बनवत नाही.
अगदी.
पण मला सांगा, हे तर झालं अडीच हजार वर्षांपूर्वीचं. आजच्या काळात जिथे आपल्याला प्रत्येक सेकंदाला कोणीतरी ऑनलाईन ट्रोल करतं किंवा ऑफिसमध्ये कोणीतरी मुद्दाम त्रास देतं, तिथे ही भेट न स्वीकारण्याची कला कशी वापरायची?
उत्तम प्रश्न. आणि इथेच आपल्याला मॉडर्न सायकॉलॉजी मदत करते. तुम्ही जे म्हणताय त्याला आजचे न्यूरोसायंटिस्ट नॉन रिॲक्टिव्हिटी किंवा कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग म्हणतात.
ओके.
डॉक्टर रिचर्ड डेव्हिडसन यांच्यासारख्या शास्त्रज्ञांनी संशोधनातून हे सिद्ध केलंय की जेव्हा आपण मेडिटेशन किंवा माइंडफुलनेसचा सराव करतो, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये स्टिम्युलस म्हणजे उत्तेजना, जसं की अपमान, आणि आपला रिस्पॉन्स म्हणजे प्रतिक्रिया यांच्यामध्ये एक जागा तयार होते.
हं. एक जागा म्हणजे?
एक पॉज.
अगदी.
एक क्षणभराचा पॉज. आणि ती छोटीशी जागा हीच आपली खरी शक्ती आहे.
अच्छा.
त्या जागेत आपल्याला निवड करण्याची संधी मिळते. आपण त्या अपमानाची भेट स्वीकारायची आणि रागाने प्रतिक्रिया द्यायची, की ती भेट नाकारायची आणि शांतपणे प्रतिसाद द्यायचा. बुद्ध ज्या शक्तीबद्दल बोलत होते तीच ही निवड करण्याची शक्ती आहे.
म्हणजे हे एक स्किल आहे जे डेव्हलप करता येतं?
हो, आपण सरावाने आपल्या मेंदूला अक्षरशः दुसऱ्याचा राग न स्वीकारण्यासाठी ट्रेन करू शकतो.
पण इथे एक व्यावहारिक अडचण आहे. समजा माझ्या बॉसने मीटिंगमध्ये सर्वांसमोर माझा अपमान केला आणि मी शांत राहिले, तर मी त्यांचं चुकीचं वागणं एका प्रकारे मान्य करते असं नाही का होणार?
हम्म.
लोक मला कमजोर समजतील. या करुणामय शांततेचा गैरफायदा घेतला जाण्याचा धोका नाही का?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि अनेक जण इथेच गोंधळतात. शांत राहणं किंवा करुणेने वागणं याचा अर्थ निष्क्रिय राहणं किंवा अन्याय सहन करणं असा अजिबात नाही.
मग?
बुद्ध आपल्याला अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यापासून कधीच रोखत नाहीत. फरक आहे तो भावनेचा. आपला आवाज द्वेषातून येतोय की करुणेतून? मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर किंवा महात्मा गांधी यांची उदाहरणं पहा.
बरोबर.
त्यांनी प्रचंड मोठ्या अन्यायाविरुद्ध लढा दिला, पण त्यांचा मार्ग अहिंसेचा आणि प्रेमाचा होता. त्यांचा लढा व्यक्तीविरुद्ध नव्हता, तर त्या चुकीच्या विचारसरणीविरुद्ध होता.
पण तो लढा तर एका व्यवस्थेविरुद्ध होता. वैयक्तिक पातळीवर हे कसं काम करतं?
तेच तत्व लागू होतं. बॉसच्या उदाहरणात शांत राहण्याचा अर्थ तिथेच अपमान गिळून गप्प बसणे असा नाही. त्याचा अर्थ असा आहे की त्या क्षणी भावनेच्या आहारी जाऊन मीटिंगमध्ये गोंधळ घालण्याऐवजी तो क्षण जाऊ द्यायचा.
ओके.
आणि नंतर जेव्हा मन शांत असेल तेव्हा पूर्ण तयारीनिशी ठामपणे पण आदराने बॉसशी एकट्यात जाऊन बोलता येईल की तुमचं वागणं मला अयोग्य वाटलं आणि त्यामुळे माझ्या कामावर परिणाम होतो.
अच्छा.
इथे तुमचा विरोध द्वेषपूर्ण नाही, तर तो न्यायाच्या आणि आत्मसन्मानाच्या पायावर उभा आहे. तुम्ही समस्येवर हल्ला करत आहात, व्यक्तीवर नाही.
ओके, म्हणजे रिॲक्शन आणि रिस्पॉन्स यातला फरक.
हम्म.
रिॲक्शन म्हणजे भावनेच्या आहारी जाऊन दिलेली तात्काळ प्रतिक्रिया आणि रिस्पॉन्स म्हणजे विचारपूर्वक दिलेला प्रतिसाद.
हो. अगदी. आणि हे द्वेषाचं चक्र तोडण्यासाठी रिस्पॉन्स महत्वाचा आहे.
कारण द्वेष हा संसर्गजन्य असतो, नाही का?
हो, खरंय. एकाचा राग दुसऱ्याला लागतो आणि मग हे वाढतच जातं.
परफेक्ट. द्वेष एका विषाणूसारखा आहे. तो एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडे, मग कुटुंबात, गटांमध्ये आणि पाहता पाहता समाजात पसरतो. इतिहासात आपण पाहिलंय की मोठमोठी युद्ध आणि संघर्ष अशाच छोट्या द्वेषाच्या ठिणग्यांमधून सुरू झाले आहेत.
बरोबर.
जेव्हा आपण रिॲक्ट करण्याऐवजी रिस्पॉन्ड करतो, तेव्हा आपण त्या विषाणूची साखळी तोडून टाकतो. आपण स्वतःला आणि समोरच्यालाही त्या चक्रातून बाहेर पडण्याची एक संधी देतो.
हे सगळं ऐकून पटतंय, पण हे साधण्यासाठी जी आंतरिक शक्ती लागते ती कुठून आणायची? कारण आपला नैसर्गिक कल तर जशास तसे वागण्याचा असतो. त्यासाठी काही ठोस उपाय किंवा सराव आहे का?
हो, त्यासाठी साधना किंवा सराव लागतोच. विपश्यनीसारख्या ध्यान पद्धती इथे खूप प्रभावी ठरतात.
विपश्यना.
हो. आता विपश्यना म्हणजे काय, तर सोप्या भाषेत कोणतीही प्रतिक्रिया न देता आपल्या आत काय चाललंय ते फक्त तटस्थपणे पाहणं. आपण आपल्या श्वासावर आणि शरीरात होणाऱ्या संवेदनांवर लक्ष देतो.
हम्म म्हणजे आपण त्या भावनेशी एकरूप होत नाही, तर तिला एका अंतरावरून पाहू शकतो.
एक्झॅक्टली. आपण त्या भावनेच्या पुरात वाहत जात नाही, तर किनाऱ्यावर उभे राहून तिला पाहतो. आणि ज्या क्षणी तुम्ही तुमच्या रागाला पाहू शकता, त्या क्षणी तो राग तुमच्यावर नियंत्रण मिळवू शकत नाही.
वा.
नियंत्रण तुमच्या हातात येतं. मग तुम्ही ठरवू शकता की या रागाचं काय करायचं. हीच ती जागा आहे ज्याबद्दल आपण बोलत होतो.
म्हणजे सारांश असा की द्वेषाची आग फक्त करुणेच्या पाण्यानेच विझते. हा फक्त एक नैतिक उपदेश नाही, तर एक सायकोलॉजिकल फॅक्ट आहे.
हो, आणि त्याला आधुनिक विज्ञानाचाही आधार आहे. आणि हे कौशल्य सरावाने आत्मसात करता येतं.
म्हणजे आपण तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवू शकतो. एक म्हणजे राग ही आ- एक आग आहे जी आधी स्वतःलाच जाळते.
बरोबर. मनात द्वेष ठेवल्याने होणारा शारीरिक आणि मानसिक त्रास आपणच भोगतो.
दुसरी गोष्ट, प्रेम आणि करुणा ही केवळ भावना नसून शांती निर्माण करणारी एक शक्ती आहे, एक निवड आहे.
हो, एक जाणीवपूर्वक केलेला सराव आहे.
आणि तिसरं म्हणजे खरा विजय सूड घेण्यात नाही, तर संयम ठेवण्यात आहे.
अगदी. आणि इथे संयम म्हणजे दुर्बलता नाही, संयम ही आंतरिक शक्तीची ओळख आहे.
खरे. या संपूर्ण चर्चेनंतर मला वाटतं की हा विचार पंचवीसशे वर्षांपूर्वी जेवढा महत्वाचा होता, तेवढाच किंबहुना त्याहून अधिक आजच्या या सतत विभागलेल्या आणि संघर्षमय जगात गरजेचा आहे.
आणि यातूनच आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न तयार होतो. आपल्या सगळ्यांकडे द्वेष आणि करुणा हे दोन्ही पर्याय प्रत्येक क्षणी उपलब्ध असतात. मग जेव्हा एखादा संघर्षाचा क्षण येतो, तेव्हा आपली निवड काय ठरवतं? आपली जुनी सवय, आपला अहंकार की आपला विवेक?
आणि त्याही पुढे जाऊन करुणेला आपला डिफॉल्ट रिस्पॉन्स बनवण्यासाठी, म्हणजे कोणतीही विचार न करता आपली पहिली प्रतिक्रिया करुणेची असावी, यासाठी आतून कोणती तयारी करावी लागेल?
हाच तो प्रश्न आहे, कारण जेव्हा आपण यावर विचार करू तेव्हाच खरा बदल सुरू होईल.
याच विचारासोबत आजची ही सखोल चर्चा आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढील भागात एका नव्या विचारासह. तोपर्यंत करुणा जपा, शांती जपा.
नक्कीच.
जय भीम, नमो बुद्धाय.